मित्रांनो, आज लक्ष्मी प्रवेश, उद्या चिंता निर्गम, दोन दिवसात भाग्य बदलेल. मित्रांनो, येता गुरुवार हा मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी अमावस्या आहे. फार कमी योग असे जुळून येतात, तर त्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू आणि महालक्ष्मीला सर्वात प्रिय मानला जातो. या महिन्यात प्रत्येक गुरुवार महत्त्वाचा असतो, पण शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार विशेष शक्तिशाली समजला जातो, कारण हा दिवस घरात संपत्ती, शांती आणि सकारात्मकता आणण्याचा ऊर्जा घेऊन येते. यावेळी विशेष योग असा की शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारीनंतर लगेच मार्गशीर्ष अमावस्या येत आहे. म्हणजे पहिल्या दिवशी प्राप्ती आणि दुसऱ्या दिवशी मुक्ती. यालाच आध्यात्मिक भाषेत एनर्जी बॅलन्स म्हणतात. आता मित्रांनो, ह्याच्यात दोन दिवसामध्ये काय करायचं आणि कसं करायचं हे मी तुम्हाला सांगत आहे. दिवस एक आहे, शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्यामुळे लक्ष्मी प्रवेश तसाच दत्ताचा वार आहे. या दिवशी घरात संपन्नतेचा दरवाजा उघडतो. श्रीलक्ष्मी पूजन करा. घरात दीप लावणे, दारात रांगोळी, हळद कुंकू, कुटुंबात सौहार्द आणि आभार भावना निर्माण. या दिवशी ठेवलेली मनोकामना आणि विचार जलद पूर्ण होतात असे मानले जाते. आता दिवस दुसरा, त्याच्यानंतर मार्गशीर्ष अमावस्या, चिंता निर्गमन. अमावस्येच्या भीतीचे दिवस नाही, म्हणजे अमावस्या भीतीचा दिवस नाही मित्रांनो, तर मुक्ततेचा दिवस आहे. या दिवशी तणाव, दुःख, चिंता, गैरसमज मनातून सोडावेत. दीपदान करून नकारात्मकता दूर करावी. पूर्वजांसाठी क्षणभर कृतज्ञता प्रार्थना करावी. यामुळे मानसिक भार कमी होतो आणि जीवनात स्वच्छता आणि स्थैर्यता निर्माण होते. दोन दिवस एकत्रित परिणाम. दिवस ऊर्जा परिणाम. गुरुवार संपत्ती, प्रेम, सकारात्मकता, घरात सुखसमृद्धी. अमावस्या नकारात्मकता, मुक्ती, घरात शांती. भरपूर या चार वाक्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारची सुखशांती लाभेल. आता ह्यात पॉझिटिव्ह एनर्जी आणि निगेटिव्ह एनर्जी आऊट कशी करायची, याचं भाग्यचक्र सुरू कसं होणार, तर खास मंत्र आहे मित्रांनो दोन्ही दिवसासाठी. गुरुवारी ओम श्री महालक्ष्मी नमः अकरा वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा म्हणा, पण मनात म्हणा आणि शांत ठिकाणी बसून म्हणा. जर नाही झाले तर अकरा वेळा तरी म्हणा. अमावस्याला ओम नमो भगवते वासुदेवाय धीमहि एकवीस वेळा म्हणा. ही दोन्ही दिवसांची ऊर्जा जीवनाला एक नवी दिशा देते. पहिला दिवस आनंद प्राप्त, दुसरा दिवस दुःखमुक्त. यालाच म्हणतात कृपा आणि शांती, यालाच भाग्य परिवर्तन. मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.